नमस्कार, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे अगदी सोपी, सुंदर, युनिक अशी रांगोळी डिझाईन. आजची जी डिझाईन आहे तिच्यामध्ये तुम्हाला जास्त कलर पण वापरावे लागणार नाही आणि खूप कमी कलर वापरून आणि खूप कमी रांगोळी वापरून तुम्ही ही डिझाईन काढू शकता. अगदी सोपी आहे आणि अगदी सुबक पण दिसते. कमी वेळामध्ये आणि झटपट होणारी ही डिझाईन आहे. ज्या लोकांनी माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे आणि रोज तुम्ही माझे व्हिडिओ बघून छान छान कमेंट्स करता त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. असंच तुमचे आशीर्वाद आणि प्रेम राहू द्या आणि मीही माझ्या साईडने खूप जास्त प्रयत्न करेल की तुम्हाला नेहमीच नवनवीन प्रकारच्या डिझाईन दाखवेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जमतात का रांगोळी डिझाईन काढायला आणि तुम्हाला आवडतात का हे मला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका सोप्या, सुंदर आणि नवीन रांगोळीसोबत. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.